अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, आपल्या शास्त्रामध्ये एक श्लोक आहे, यानी कानी च पापानी जन्मांतर कृतानी च तानी तानी प्रणश्यंतु प्रदक्षिणा पदे पदे. या श्लोकाचा अर्थ असा आहे की या जीवनामध्ये आणि जन्मजन्मांतरी कळत नकळत केलेल्या पापांचं क्षालन करण्यासाठी जर तुम्ही प्रदक्षिणा केली तर त्या प्रदक्षिणेमुळे या सर्व पापांचा क्षालन होतं, या पापाचा नाश होत असतो. प्रदक्षिणा म्हणजे काय? तर प्रदक्षिणा म्हणजे परिक्रमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक प्रसिद्ध अशा परिक्रमा आहे, ज्यामध्ये प्रामुख्यानं नर्मदा परिक्रमा, त्यानंतर गि कर्दळीवन परिक्रमा आहे, हिमालयाची परिक्रमा आहे, विविध तीर्थक्षेत्रांच्या परिक्रमा आहे, काही नद्यांच्या परिक्रमा आहे, काही पर्वतांच्या, काही डोंगरांच्या प्रति परिक्रमा आहे, काही मंदिरांच्या परिक्रमा आहे. आपण गोमातेला सुद्धा काय तर परिक्रमा करतो, प्रदक्षिणा करतो, आपल्या ग्रामदैवतेला प्रदक्षिणा करतो, त्याची परिक्रमा करत असतो. त्याचप्रमाणे एक प्रसिद्ध अशी परिक्रमा ती म्हणजे गिरनार परिक्रमा. गिरनार हे सर्व दत्तभक्तांचे हृदयस्थानी असणारं काय तर तीर्थक्षेत्र आहे. या गिरनार पर्वतावरती दत्त महाराजांनी बारा हजार वर्षापेक्षा जास्त त्या ठिकाणी काय तपश्चर्या केली. या गिरनार पर्वताची सुद्धा काय तर परिक्रमा केली जाते. गिरनार म्हणजे कोण? गिरनार म्हणजे हा गिरिनारायण, जो पार्वती मातेचा भाऊ आहे, हिमालयाचा पुत्र आहे. पार्वती मातेचं आणि भगवान शंकराचं ज्यावेळेस काहीतरी लग्न झालं, त्या लग्नाच्या वेळी हा गिरनार त्या ठिकाणी उपस्थित नव्हता. म्हणून लग्न झाल्यानंतर एक महिन्यानंतर दुसऱ्या पौर्णिमेला भगवान शंकर पार्वती मातेसह या गिरनार पर्वतावरती आले, वास्तव्यासाठी आले. मग ते एकटे आले नाही, तर त्यांचे सर्व गण, मग त्या गणामध्ये नाग असतील, किन्नर असतील, अष्टवसू असतील, कुबेर भांडारी असतील, सर्व सिद्धी होते, अनेक देवदेवता, ऋषी, तीर्थ, नवग्रह, अष्टसिद्धी हे भगवान शंकराबरोबर ती त्या ठिकाणी वास्तव्याला आले. भगवान शंकर पार्वती मातेसह त्या गिरनार पर्वतावरती वास्तव्याला पाच दिवस राहिले आणि या सगळं सर्व देवदेवता या गिरनारायणाच्या म्हणजे गिरनार पर्वताच्या बाजूला असणाऱ्या जंगलामध्ये त्यांनी वास्तव्य केले. असे पाच दिवस कार्तिकी एकादशी ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत या जंगलामध्ये त्यांनी वास्तव्य केलं. म्हणून शास्त्रानं सांगितल्याप्रमाणे या गिरनार पर्वताची परिक्रमा करणं हे अतिशय लाभदायक अशा प्रकारचं आहे. म्हणून अशी परिक्रमा काहीतरी आपल्याकडून व्हावी, अशी दत्तप्रभूंनी आपली ही परिक्रमा पूर्ण घ्या करून घ्यावी अशी मनोमन इच्छा काहीतरी आमच्या सर्वच काहीतरी भजनी मंडळाची होती. मग त्याला अनुसरून ह्यावर्षी काही करून काहीतरी परिक्रमेला जायचा असा दृढ निश्चय झाला.
आणि त्या अनुषंगानं परिक्रमे एकादशीच्या आदल्या दिवशी जाण्याचं नियोजन झालं आणि एकादशीला दुपारी काहीतरी आम्ही पुण्यावरून प्रस्थान केलं आणि दुसऱ्या दिवशी परिक्रमेसाठी गिरनारमध्ये दाखल झालो. आणि दाखल झाल्यानंतर त्या ठिकाणचा तो माहोल, ती परिक्रमेची गर्दी पाहून मनाला अतिशय उल्हास वाटला. सर्वप्रथम गिरनारच्या प्रथम पायरीचं दर्शन घेतलं आणि तिथून परिक्रमेला सुरुवात केली. ही परिक्रमा कशी घडली, चला तर मग आपण पाहूया. गुरुदेव.
सगळाच काढ ना व्हिडिओ असा.
सगळ्या काढा, कुठून काढा.
थांब जरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपादवल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.